नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन जास्ती दर 4000 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. लासलगाव विंचूर या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल. जलगाव म्हसावद या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन जास्तीत दर 3800 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन जास्तीत दर 3900 रुपये क्विंटल. चंद्रपूर या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन जास्तीत दर 3995 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन जास्तीचा दर आहे 2900, सॉरी या ठिकाणी 2900 झाले, 3900 रुपये क्विंटल आहे. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा या ठिकाणी जास्तीत दर 3939 रुपये क्विंटल. सिल्लोड या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर 4050 रुपये क्विंटल.